कारण बांगलादेशमध्ये हिंदू कुटुंबांवर आता अत्याचार झाल्याचे व्हिडिओ समोर येऊ लागलेले आहेत. बांगलादेशमध्ये हिंसाचार उफाळला आहे आणि त्यानंतर आता संतप्त जमावाकडून हिंदू कुटुंबांना टार्गेट केलं जात आहे. हिंदू कुटुंबांच्या घरांचंही नुकसान केलं जात आहे. हिंदू कुटुंबांच्या घरासह दुकानांचंही आता नुकसान होत असल्याचं इथं दिसतंय. बांगलादेशमध्ये हिंदू निशाण्यावर असल्याचं दिसतंय आणि या ठिकाणी संतप्त जमावानं हिंदू कुटुंबियांवर देखील हल्ले केल्याची माहिती समोर आलेली आहे. जाळपोळ या ठिकाणी हिंदू कुटुंबियांच्या घराची आणि व्यवसायाची होत असल्याचं देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंचा आक्रोश ऐकू आलेला आहे.
Please, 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 please,
तर बांगलादेशात केवळ हिंदू कुटुंबियांनाच नव्हे तर बांगलादेशात हिंदूंच्या मंदिरांनाही लक्ष्य करण्यात येत आहे.
হরে কৃষ্ণ। দেখতে পাচ্ছেন এই আগ্নির মধ্যে, ধোঁয়া ধোঁয়া অগ্নিকাণ্ডের মধ্যে
अनेक व्हिडिओ आता समोर येत आहेत ज्यामध्ये मंदिरांवर देखील हल्ले होत असल्याचं दिसत आहे.
এই জগন্নাথ দেব,
महिपूरमधल्या इस्कॉन मंदिरावरही हल्ला करण्यात आला आहे.
সুভদ্রা মহারানী এবং বলদেব অক্ষত আছেন।
मंदिरात तोडफोड करून नंतर आग लावण्यात आली. बांगलादेशी प्रसारमाध्यम असलेल्या the daily स्टारच्या रिपोर्टनुसार 27 जिल्ह्यांमध्ये हिंदूंना लक्ष्य करण्यात आलेलं आहे. दिनाजपूरमध्येही एका मंदिरावर हल्ला झाल्याचं कळतं. या हल्ल्यावरून शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंदांनी संताप व्यक्त केला आहे.
হরে কৃষ্ণ। দেখতে পাচ্ছেন এই আগ্নির মধ্যে, ধোঁয়া ধোঁয়া অগ্নিকাণ্ডের মধ্যে।
हमारे पड़ोसी देश बांग्लादेश में, जिसको हम लोग ब्रह्मदेश पुकारते चले आए थे, वहाँ पर कुछ राजनीतिक उथल पुथल हुई है, ऐसे समाचार मिले हैं। इस समय देश सेना के संरक्षण में है। इसी अपेक्षा के साथ हम आपसे ये चर्चा कर रहे हैं। वहाँ के जो हिंदू हैं उनसे भी हम कहना चाहेंगे कि परिस्थितियों के अनुसार धैर्य बनाए रखते हुए अपनी सुरक्षा भी करें और साथ ही अपने देश की उन्नति के लिए अपना योगदान भी प्रदान करें।
तर बांगलादेशमध्ये आता हिंदू कुटुंबियांची शेती देखील संतप्त जमावाच्या निशाण्यावर आहे. बांगलादेशच्या पिरोजपूरमध्ये एका हिंदू कुटुंबाची शेती जाळून खाक करण्यात आलेली आहे. बांगलादेशमध्ये आपण बघतोय कशा पद्धतीने हिंसाचार उफाळून आलेला आहे आणि हिंदू कुटुंबियांना या ठिकाणी टार्गेटवर असल्याचे हिंदू कुटुंबीय दिसत आहे. कारण संतप्त जमावाच्या निशाण्यावर हिंदूंनी केलेली शेती देखील असल्याचं कळत आहे आणि इथं मंदिरं, हिंदूंची कुटुंबीय आणि शेती आता अशा पद्धतीनं या ठिकाणी जे बांगलादेशमधले नागरिक आहेत ते या ठिकाणी शेतीला देखील जाळपोळ करत असल्याचं दिसतंय. संतप्त जमावानं ही पूर्ण शेतीमध्ये जे धान्य घेतलं होतं त्या धान्याची जाळपोळ केलेली आहे. घरांवर देखील हल्ले होत आहेत, मंदिरांवर देखील हल्ले होऊ लागलेले आहेत.
तर बांगलादेशात सध्याच्या घडीला वेगवेगळ्या प्रकारे उठाव होत असल्याचं दिसून येत आहे. शेख हसीना यांच्या वडिलांचा पुतळा देखील पाडण्यात आलेला आहे. आंदोलनकर्त्यांनी जेसीबीच्या मदतीनं हा पुतळा पाडून टाकला. यावेळेस या पुतळ्यावर चढून हातोड्याच्या मदतीनं देखील हा पुतळा फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला. अखेर जेसीबी इथं बोलावण्यात आली आणि जेसीबीच्या साहाय्यानं त्यांचा पुतळा इथं पाडण्यात आलेला आहे. शेख मुजीबुर रहमान यांचा हा पुतळा पाडण्यात आलेला आहे. तर भारत बांगलादेश सीमेवर हाय अलर्ट आहे. बीएसएफ महासंचालक सीमेच्या दौऱ्यावर आहेत. पेट्रोपोल सीमेवर सुरक्षा व्यवस्थेची पाहणी करण्यात आलेली आहे. कुचबिहार सीमेवरूनही वाहतूक सुरू आहे. बांगलादेशात हिंदूंवर हल्ले होत असल्याचं परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी मान्य केलं आहे. भारत सरकार बांगलादेशातल्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. आंदोलकांना शेख हसीनांना हटवायचं होतं, त्यांनी भारतात येण्याची विनंती केली, अशी माहितीही जयशंकर यांनी दिली आहे. शेख हसीना या सध्या भारतातच आहेत.
Attacks on the police, including police stations and government installations, intensified even as overall levels of violence greatly escalated. Properties of individuals associated with the regime were torched across the country. What was particularly worrying was that minorities, their businesses and temples also came under attack at multiple locations.
तर बांगलादेशमध्ये हिंदू कुटुंबियांवर हिंसा लक्ष केलं जात आहे. तर एका हिंदू कुटुंबावर एका बाजूला हिंसाचार सुरू आहे, तर दुसरीकडे त्याच्या दुकानांची देखील लूट केली जाते आहे. दुकानातील सामान काही संतप्त जमावानं चोरून नेल्याचाही व्हिडिओ आता समोर आलेला आहे. बांगलादेशमध्ये अराजकता कशी माजली आणि त्यावर कुणाचंही कसं नियंत्रण नाही हेच यातून दिसत आहे. बांगलादेशमधली परिस्थिती संपूर्णपणे लष्कराच्या हातात आहे, तरी देखील लोक मात्र मोकाट आहेत. अशा पद्धतीने इथं हिंसाचार करण्यात येतोय, लुटीचे प्रकारही घडतायत. एका हिंदू व्यावसायिकाच्या दुकानामध्ये शिरून अशा पद्धतीनं या बांगलादेशी नागरिकांनी ही लूट केलेली आहे.